आपल्या पगारातून कंपनी दर महिन्याला पी एफ करते. आपल्याला वाटतं की बरं आहे, म्हातारपणी काम येईल. पण तुम्हाला माहिती आहे का, पी एफकडून तब्बल सात प्रकारच्या वेगवेगळ्या पेन्शन दिले जातात. जर आपल्याला उद्या काही झालं तर आपल्या कुटुंबाला याचा मोठा आधार मिळतो. त्या पेन्शन नेमकं कोणत्या आहेत समजून घेऊ आपण या व्हिडिओतून. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय एबीपी माझा. रिटायरमेंट पेन्शन, दहा वर्ष पी एफ खात्यामध्ये पैसे भरल्यानंतर अठ्ठावन्न वर्षाच्या नंतर तुम्हाला पेन्शन सुरू होते. जर तुम्ही अठ्ठावन्न वर्षानंतरही साठ वर्षापर्यंत काम केलं आणि पेन्शन नंतर घेतली तर ई पी एफ ओ तुम्हाला दर वर्षाला चार टक्के पेन्शन वाढवून देते. म्हणजे थोडा उशीर केल्यास जास्त फायदा. अर्ली पेन्शन, तुम्हाला जर वयवर्ष अठ्ठावन्नच्या आधी जर पेन्शन घ्यायची असेल तर तसा पर्याय देखील ई पी एफ ओने उपलब्ध करून दिला आहे. पण लवकर पेन्शन घेतलीस तर दर वर्षाला चार टक्के पेन्शन कापली जाते. म्हणजे फायदा तोटा बघून निर्णय घ्यावा. बालविधवा पेन्शन, समजा ई एफ सदस्याला जर काही झालं, त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीला किंवा त्याच्या दोन मुलाला वयवर्ष पंचवीस पर्यंत पेन्शन मिळते. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे यासाठी दहा वर्ष पी एफ भरण्याची अट नाहीये. तुम्ही जर एक वर्ष जरी योगदान दिलं असलं आणि काही झालं तरी कुटुंबाला पेन्शन मिळते. विकलांग पेन्शन, जर नोकरी दरम्यान किंवा अपघातादरम्यान जर तुम्हाला विकलांगपणा आला तर तुम्हाला ही पेन्शन सुरू होते. तर ज्याला नॉमिनी केला आहे त्याला ही पेन्शन मिळते. आई वडील पेन्शन, समजा ई पी एफ ओ सदस्याचं लग्न झालेलं नाही आणि त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या मृत्यूनंतर त्याची ई पी एफ ओची अमाऊंटची जी पेन्शन आहे ती त्याच्या आई वडिलांना मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक ठोका आणि आपल्या ऑफिसवाल्यांपर्यंत आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि पाहत रहा एबीपी माझा.